वरणगाव शहरात हिंदू मुस्लिम एकता समितीतर्फे कुस्त्याची दंगल संपन्न. वरणगाव येथे हिंदू मुस्लिम कौमी एकतातर्फे वरणगाव शहरात आमदंगल कुस्ती स्पर्धांचे महात्मा गांधी विद्यालयात रविवार रोजी दुपारी चार वाजता आयोजन करण्यात आले होते. यात विविध राज्यासह जिल्ह्यातील सत्तर मल्लांनी सहभाग घेतला होता. यावेळी सहकार मित्र चंद्रकांत बढेसर, सूरज पाटील, माजी सरपंच सुभाष वाघ, गणेश मराठे, उत्तम पेहलवान, गोलू गुमळकर, पवन भोई, रवी चौधरी, पप्पू भोई, राजेंद्र चौधरी, अशफाक शहा, रज्जाक पेहलवान, इफ्तेखार मिर्झा, शकील पेहलवान, शामराव धनगर आदी मान्यवरांच्या हस्ते बजरंगबलीचे पूजन करण्यात आले. विजयी झालेल्या पहिलवानांना एक्कावन्न रुपयापासून एक्कावन्न हजार रुपयापर्यंत बक्षीस देण्यात आले. कुस्ती खेळण्यासाठी राज्यातून व जिल्ह्यातून मल्ल आले होते. या धुळे, मालेगाव, चांदवड, आडगाव, जटवाडा, हरसुल, उज्जैन, अजगाव, कोंडगाव, चाळीसगाव, नगरदेवळा, मालेगाव, अजंठा, एरंडोल, अमळनेर, बोदवड, जामनेर, खंडवा, रावेर, भुसावळ आदी गावांचा समावेश आहे. कुस्ती स्पर्धेचे आयोजन उत्तम भुई पहेलवान, शकील शेख पेहलवान, गोलू गुमळकर पेहलवान, रवी चौधरी पहेलवान, आवेश भांजा पेहलवान यांनी केले होते. पंच म्हणून उत्तम भोई, शकील शेख, भानुदास विसावे, कलीम शेख, अफजल पहलवान, पवन पहलवान यांनी काम पाहिले. अनमोल सहकार्य कुर्बान शेख, नगरसेवक अल्ताफ भाई, हिंदू मुस्लिम कौमी एकतातर्फे परिश्रम घेतले. कुस्त्याच्या दंगलीत कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडराव यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sanjay Jain, P S I Sushil Sonawane, पोहेका श्रावण जवरे, प्रशांत ठाकूर, भूषण माळी, प्रेमचंद सपकाळे आदी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
सभी पहलवान पीछे सरको ना यार. ओ पहलवान मंडळी, सभी वस्ताद पीछे सरकते ना. ओ पहलवान वाले, ओ अब्दुल्ला पहलवान, ए पहलवान पाठीमागे सरका.